Navapur Express News बातमी इम्पॅक्ट;आमदारांनी खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला दिली भेट, रुग्णांना सुविधा पुरविण्याच्या सूचना केल्यात. नंदुरबार जिल्हा अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून केला संपर्क. नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली आहे. येथील समस्येचा पाढा आमदार शिरीष कुमार नाईक यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करून सांगितला. Navapur Express News चॅनलने खांडबारा ग्रामीण रुग्णालयात रुग्णांच्या जीवाशी खेळ, नशेत डॉक्टर करीत आहेत उपचार, नातेवाईकांचे आरोप ही बातमी प्रसारित केल्याने आमदार शिरीष कुमार नाईक यांनी खांडबारा ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन समस्या जाणून घेतल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या भेटीदरम्यान आमदार शिरीष कुमार नाईक यांनी ग्रामीण रुग्णालयात आरोग्याविषयी पुरविल्या जाणाऱ्या सुविधांसंदर्भात माहिती जाणून घेतली. गेल्या अनेक दिवसांपासून खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य सेवा संदर्भात तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी दुपारी तीन वाजता नवापूर मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी आरोग्य सुविधा दिल्या जाणाऱ्या विविध कक्षांची माहिती जाणून घेतली. प्राप्त होणाऱ्या तक्रारीने संदर्भात आरोग्य अधिकाऱ्यांकडून सखोल माहिती जाणून घेत येणाऱ्या रुग्णांना आरोग्य संदर्भात व दिल्या जाणाऱ्या सुविधांसंदर्भात कुठलीही अडचण होणार नाही अशा सूचना देखील त्यांनी केल्या आहेत. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुलोचना बागुल, नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित यांच्यासह खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी, नवापूर पंचायत समिती सदस्य छगन महाले, खांडबारा ग्रामपंचायत उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Khandbara.